तर गुड मॉर्निंग मित्रांनो. सीन काय माहीत आहे का, तुम्ही तर माझा आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर कळालं असेल की मी माझा प्लॅन होता कुठला तर जायचा. तर मी निघालो ओंकारेश्वरला आणि उज्जैनला पण. तर सीन काय माहिती का, आता वाजले तर माझी एक वाजताची ट्रेन आहे लातूरहून. ती निघालो होतो की इथं बघा आमच्या बॅगच्या बंद राहता का ते साईडला दुसरी एक बॅग आहे माझी जिमची, त्या बॅगचा तुटला आहे बंद आणि एक वाजता. आता त्याला असं थोडंसं टिचिंग चालू आहे, ठीक आहे. त्याला थोडंसं काहीतरी जुगार लावून त्यांनी शिवलं ना तर म्हणजे मला इथं साईडला घालायला सोपं होईल ना, त्याच्यामुळे आता मी निघतोय. आता वाजलं ते एक आणि इथून माझी ट्रेन आहे दोन वाजताची, ठीक आहे. आणि इथं स्टेशनवर गेल्यावर मी बोलतो आता, आता झालं उशीर, ठीक आहे. आणि बाहेर बघितलं ना पूर्ण अंधारच अंधार आहे, फक्त मी इथं सुद्धा व्हिडिओ बल्बाच्या समोर बनवतोय म्हणून तुम्हाला चेहरा पांढरा दिसत असेल, ठीक आहे. तर ते बॅग चालेल ना रेडी, तर मी खालून निघणार आहे. तर भेटू आपण स्टेशनवर गेल्यावर, पद्धतशीरपणे बोलतो कसा कसा प्लॅन आहे आपला, ठीक आहे. तर भावांनो सीन काय माहिती आहे का, आता मी आला इथं एक दोन वाजलेत, ठीक आहे. आणि आपली ट्रेन आहे मधात, तर मधात जाऊया, वेट करूया थोडंसं, ठीक आहे. कन्फर्म तिकीट आहे आपलं आणि कुणाला तर जास्ती माहीत नाही की म्हणजे मी कुठे चाललो, सीन आपला आजचा, ठीक आहे. तर मधात जाऊया, आपलं थोडंसं गाडीचा नंबर ते बघूया आणि जास्ती करून तरी इथं कुणाला माहीत नाही मी आलो म्हणून इथं, ठीक आहे. तर बघूया मधात जाऊन सीन कसा आहे इथला. आणि त्याच्यानंतरचा आपला सीन आहे का पूर्ण रिझर्वेशनचा सिस्टम आहे आपला इथला, म्हणून टेन्शन नाही आहे सध्या. फुल्ली सीन तुमचा बघितला का पूर्ण रिकामं दिसायला भाई पूर्ण. आता बघूया आपल्याला एक तास आहेच, एक चार, जय बाप्पा की. बघूया इथं सीन कसा कसा आहे. आणि आपले किती दोन वाजताची ट्रेन आहे इथली. त्यानंतर बघूया, बघितलं पूर्ण सुमसाम आहे आणि साईडला पॅसेंजर झोपले, जय बाप्पा की. आणि आपल्या गाडीचा नंबर आहे पनवेल नांदेड हे वन, हे बघा. तर बघूया, वेट करूया, गाडी आल्यानंतर बघूया कसं कसं सीन होतं आहे आपला, ठीक आहे. जायचा तर आता आलोय, वेट करायचं आपल्याला एक तास कंप्लीट.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. सीन काय होता माहिती आहे का? आता वाजलेले आहे तर एक सेकंड, थोडंसं मोबाईलमध्ये बघावं लागेल मला. साडेपाच वाजले आहेत, प्रॉपर साडेपाचचा टायमिंग झालेला आहे. आणि काल काल मी तुम्हाला रात्री स्टेशनमध्ये बसत होतो ना, म्हणजे माझी दोन वाजताची ट्रेन होती, दोन वाजता बसलं आणि तिथून मला जायचं होतं पूर्णा जंक्शनला. आणि तिथून माझे इथे सीता ओंकारेश्वर आणि उज्जैनचा सीन आहे माझा, म्हणून मला इथून निघायचं आधी उज्जैनला. आणि उज्जैनला म्हणजे माझी वीस तासाची जर्नी आहे ना, ते उज्जैनपर्यंत होणार आहे. आणि काय म्हणतात, मी म्हणलो होतं की बाबा लातूर स्टेशनला ज्यावेळेस मी उतरेल ना, उतरल्यानंतर इथं मी बनवणार होतो व्हिडिओ बसण्याच्या आधी, परंतु मला ना आधी मी अख्खी नाईट जागी होतो. जागी असल्यामुळे ज्यावेळेस मी ट्रेनमध्ये बसलो ना, बसल्यानंतर असे भयंकर माझे डोळे म्हणा, डोकं म्हणा भयंकर दुखत होतं, कारण मी रात्रभर जागी होतो. त्याच्यामुळे मला टाईमच नाही मिळाला की बाबा रेकॉर्ड करायचा. आणि थोडा वेळ मी काय म्हणतात रेस्ट घेतला आणि आत्ता उठलो आहे. आता साडेचार म्हणा, पाच म्हणा, आता ते साडेसातपर्यंत पोहोचेल ट्रेन मला असं वाटायला पूर्णा जंक्शनला. आणि अजून एक गुड न्यूज ते आहे की ते ट्रेन आहे ना आपली उज्जैनची, ते झालं थोडंसं डिले, एक तास डिले पडला या ट्रेनमध्ये, म्हणून एक फायद्याची गोष्ट आहे. कारण या पण ट्रेनमध्ये आहे ना, ते पण तेरा मिनिटांना लेटच पोहोचणार पूर्णा जंक्शनला. मग इथं लवकर पोहोचलं तरी मला अर्धा एक तास तरी इथं काढावंच लागेल, म्हणजे पर्यायच नाही आता. ठीक आहे. पर एक गोष्ट चांगली गोष्ट झाली की माझी काय म्हणतात पेंडिंगला पडली होती ते वाली तिकीट आपली कोणची म्हणतात की उज्जैनची, ते पेंडिंगला म्हणजे मी बुक केलो होतो, पर कोटा काय म्हणतात तात्काळ कोटामधून मी बुक केलो होतो. बरं बुक केल्यानंतर ही काय म्हणतात तिकीट पूर्ण पेंडिंगला पडली. ठीक आहे, पेंडिंगला पडल्यामुळे मला वाटलं बहुतेक ते कॅन्सल होती का काय तिकीट, परंतु ते म्हणतात ना ज्यावेळेस ते म्हणजे महाकालच बोलवतो ना आपल्याला, तर तिकीटसुद्धा कन्फर्म होते. आणि अजून एक गोष्ट भावांनो, साथी सुती कन्फर्म नाही व्हायला, सीता अपग्रेशनमध्ये केले ते, म्हणजे अपग्रेशनहून सीता मला third A C C ticket confirm झाले. म्हणतात ना ज्यावेळेस आपण म्हणतो ना की म्हणजे आपलं माझा अचानक बनला होता, बरं ज्यावेळेस पुलाव येतात ना, किती पण म्हणतात का म्हणतात संकट आले तरी आपण पोहोचतोच म्हणा तिथे. मग असा सीन माझ्यासोबत चालायला, म्हणजे अजिबात कन्फर्म नव्हती माझी, नऊ दहावर वे वेटिंगवर होती. मला सगळ्यांनी म्हणले की भाई होणार नाही कन्फर्म, तरी मी निघालो होतो. पण निघाल्यावर पुन्हा ॲटोमॅटिक संध्याकाळी पण माझी तिकीट कन्फर्म झालेली आहे. आणि ते बघा आत्ता गाडी हल्ली आहे. आणि ज्यावेळेस कन्फर्म झाली त्यावेळेस भाई मी काय सांगू तुम्हाला, म्हणजे एकदम खुशीच्या वातावरणामध्ये होतो. आणि अजून एक गोष्ट हे होती की माझी थर्ड ए सी म्हणतात ना, फर्स्ट टाईम मी थर्ड ए सीमध्ये प्रवास करणार आहे, ते पण वीस तासाच्या जर्नीचा. आणि ते सोळाशे रुपयाची तिकीट आहे. ज्यावेळेस आपण म्हणतो ना सोळाशे रुपयाच्या तिकिटाचा सीन आपल्याला फ्रीमध्ये मिळतोय. म्हणजे विचार करा, सहाशेच्या तिकिटामध्ये मला सोळाशेचं तिकीट मिळालेलं आहे. म्हणून विचार करा की तुमचा भाऊ ना फुल एक्सपिरियन्स घेणार आहे. ते म्हणतात ना, ज्यावेळेस समोरचं म्हणजे महाकालच आपल्याला बोलवतो ना, सगळे संकट लांब करतो. मग काय म्हणतात तुम्ही, नमो पार्वती पते हर हर महादेव, ते लाईन ना इथं शूट होते. तर आता बघा, आता तुम्ही बघितलं ना, मी बाहेरचं दाखवतो बरं, अंधार आहे. स्टेशन बस थांबली होती, तर होल्ड खूप आहे या ट्रेनचा. तीस तीस मिनिट, पस्तीस पस्तीस मिनिट आहे ना ते एक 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 काय म्हणतात स्टेशनला थांबायला येते ट्रेन. काय सांगू. आणि इथं मी झोपलो ना, भयंकर आठरा या स्टेशनच्या म्हणजे कंटिन्यूमध्ये चालू असताना. आता तुम्ही बघा थोडंसं बाहेरचं असेल कसा आहे विषय. आणि इथं मी बसलो आहे, आत्ता पण माझं नेटवर्क पूर्ण हँग आहे, हँग आहे पूर्ण. आणि रात्री ना वेळेस मी इथं म्हणजे हलवतो ना साईडचे प्रवासी म्हणा ते म्हणा पूर्ण खार कूर खार कूर खुरण्यामध्ये होते. पर ते गेल्यानंतर थोडंसं आलं काय वातावरण ते बघा. आणि आता तर कुठे साडेचारचा टायमिंग झाला, कुठे पाच वाजले आहेत. आणि ते पोहोचणार आपली साडेसात वाजता ते पोहोचणार आहे ट्रेन. आता ती डबल थांबली. आता मला तेच प्रश्न पडायलेत की ती किती वेळेस थांबते आणि किती वेळेस निघते. हँग झाले ते जोऱ्या. आता आणि गाडीचं नाव आहे काय म्हणतात एक्सप्रेस लिहिले त्याच्यासमोर, काय एक्सप्रेस एक्सप्रेस लिहिलं आहे. आणि गाडी होऱ्या धमा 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 धमाने चालले ना. मी काय बोलू तुम्हाला त्या गोष्टीचं, की विशेष हार्ड आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे चालू आहे तुमच्या भावाचा सफर, भयंकर सफर चालू आहे. ज्यावेळेस बाहेर काय म्हणतात थोडासा सीन चांगला असेल ना तर ते मी शूट करण्याचा प्रयत्न करेल, कारण मी पूर्ण बॅटरी बॅकअप ते यावेळेस सोबत आणलेलो आहे या जर्नीसाठी. विषय आहे ना, तर मग बाहेर काय सीन आला ना तर चांगलं थोडंसं उचलते उद्या सहा वाजता होईल, सहा साडेसहा वाजता, त्यावेळेस मी तुम्हाला बाहेरचा प्रॉपर सीन दाखवतो. ठीक आहे, तर नमस्कार भावांनो, सीन काय झालं होता माहिती आहे का? ज्यावेळेस ना आता आता तुम्ही बघितलं का, आठ आठ टोन झालेत प्रॉपर. आणि माझी ते मी तुम्हाला लास्ट टाईम दाखवली होती ना की पूर्ण स्टेशनहून मी बसलो होतो ना, तर त्यावेळेस ना ते लेट झाली होती, तब्बल पंचवीस मिनटं लेट झालेली आहे ते मी माझी पूर्ण स्टेशनवरची गाडी. ठीक आहे, त्याच्यानंतर पोरं मला पळत पळत म्हणजे तिथे यावं लागलं ना मला, पार ते एक नंबरला थांबलेली होती. आणि माझी ट्रेन आहे ना ते दुसरी पूर्ण स्टेशनहून यायची ते तीन नंबरला, तिथून दोन बॅगी, तिथं एक बॅग आहे आणि दुसरी एक बॅग आहे, ते दोन बॅगी घेऊन मी एकटा पळत सुटलो होतो. आता तुम्ही बाहेर बघितलं का, तिथून एकतर मला नाही सापडलं, म्हणजे काय म्हणतात एक नंबरचं कुठे आहे का इथं स्टेशनचा थोडासा विषय चालू होता, मग मला ते सापडलं नाही. त्याच्यामुळे मला तीन नंबरहून दोघा तिघाला विचारावं लागलं. विचारायच्या नंतर मग ते तुमच्या भावाला सापडले. मग आता आलो आहे, ट्रेनमध्ये बसलो आहे, ठीक आहे. आणि आपली काय म्हणतात थर्ड ए सीमध्ये सीट कन्फर्म झालेली होती, वेटिंगमध्ये होती. परत काय म्हणतो लास्ट टाईम काय म्हणतात शेवट शेवट शेवटला म्हणतात ना, काय म्हणतात सबर का फल मिठा होतं आहे, म्हणून भावाची सीट ना एकदम कन्फर्म झालेली आहे. ती गोष्ट लय लास्ट. आणि तुम्ही म्हणत असताना मला ताप कसं काय लागला आहे, कारण सीन असा आला होता, पळत आलो मी इथं, ठीक आहे, पळत, कारण पंचवीस ते तीस मिनिट लेट झाली मला ते पूर्ण काय म्हणतात पूर्ण स्टेशनची, लातूर पूर्ण स्टेशन आहे ना, तिथून त्या ट्रेननं मला इथं यावं लागलं आणि ते झाली लेट इथं उतरायला. त्यानंतर उतरल्यानंतर सापडत नव्हता, कारण फर्स्ट टाईम आहे की इथं पूर्ण स्टेशनहून मी ट्रेन पकडतो आहे. मग इथून इकडल्या साईडला आलो. आता भावाचं ना कम्फर्टेबल झालेला आहे इथं विषय थोडासा चिलमध्ये बॅगा टाकलेल्या आहेत आणि कसा कसा सीन असणार आहे, ठीक आहे. आता जाऊची पर्यंत तब्बल वीस तासाची जर्नी आहे ते माझी, ठीक आहे, तब्बल वीस तास, काय म्हणतात वीस तास. मॉर्निंगला पोहोचेल उज्जैनमध्ये, मॉर्निंगला काय म्हणू आपण चार चार नाही तर पाचच्या आसपास तुमचा भाऊ इथं पोहोचेल. आणि तिथला सीन असेल ना आपला पुढचा असेल, ठीक आहे. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवतो इथं काय काय मिळाले आपल्याला, ठीक आहे. ते तुमचा आवाज मोबाईल, आता टायमिंग बघू, ते निघणार होती बघा आज चार झाले, ठीक आहे, आज चार झालेत आणि ते निघणार होते. आणि किट आपल्याला तर ए सीमध्ये ना तुम्ही बघितलं ना तर हा किट मिळतो आपल्याला, ठीक आहे. ते चादर आहे खाली यात्रेला, ठीक आहे, हा वाला चादर आहे. हे काय म्हणतात पिलो, मी तर ते बघितलं काय म्हणतात एक पिलोसुद्धा देऊ लागले, म्हणलं का थर्ड ए सीमध्ये ना पिलोसुद्धा मिळाले. आणि स्लीपर क्लासमध्ये जर आपण केलो ना तर सीन अलग आहे स्लीपरचा. आणि ज्यावेळेस आपण काय म्हणतो की स्लीपर अलग कॅटेगरीमध्ये आहे इंडियामध्ये, आणि ज्यावेळेस आपण ते घेतो ना तर त्याचा अलग सीन आहे. Third A C second A C आहे ना त्याचा पूर्ण सिस्टमच अलग आहे, ठीक आहे. तर आता तब्बल वीस तास मला इथे घालायचे आहेत आणि एकटा, ठीक आहे. आणि मी आलो एकटा इथे आणि ती पूर्ण जर्नी आहे ना तुमचा भाऊ एकटा करणार आहे. आणि त्याच्यानंतर किती किती आपला काय काय सीन असणार आहे गेल्यानंतर आता मॉर्निंगला चारला मी इथं पोहोचेल. पोहोचल्यानंतर इथून तर माझी अलगच जर्नी आहे. ज्यावेळेस मी निघेल ना तर इथून अलग जर्नी आहे. ज्यावेळेस मी उज्जैन स्टेशनला उतरेल तिथून अलगच तुम्हाला बघायला मिळेल. तर आत्ता पळत पळत आलो आहे. त्याच्यानंतर मला अजून कालचे फुटेज पडले ते पण एडिट करून मला अपलोडला लावायचे. आता इथं माहीत नाही मला नेटवर्क कसं मिळेल आणि ते मिळेल का नाही, आणि मिळाल्यानंतरसुद्धा अपलोड झाली तर चांगली गोष्ट आहे, कारण माझी कमीत कमी दोन जी बीची फाईल आहेच ते अपलोड करण्यासाठी, ठीक आहे. तर आता मी थोडंसं ॲडजस्टमेंट करतो, थोडंसं मला चार्जिंगचा त्याचा सीन बघावं लागेल, कारण तुम्हाला माहीत आहे त्या दुसऱ्या ट्रेननं मला यावं लागलं इथं. काल पाच तासापासून मी जर्नी करतो लगातार, म्हणजे माझी टोटल सव्वीस तास जर्नी तुमचा भाऊ करतोय नॉनस्टॉप.
मग सलूट आहे का नाही भावाला? इज्जत इज्जत महाराष्ट्रामध्ये ना इज्जत पाहिजे आपल्याला. ठीक आहे, तुमचा भाऊ करतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर ते मिळाले आहेत परत मी ते जास्त यूज करत नाही. ठीक आहे, ट्रेनमधलं मला एकतर आवडत नाही. आता इथं पॅन्ट्रीचा सीन कसा कसा आहे, तिथला रेट कसा कसा आहे ते पण मला माहीत नाही. पण मी विचारेल की इथला कसा म्हणजे पॅन्ट्रीचा म्हणा, I R C T सीचा जे जे रू रूल्स आहेत ते आपण फॉलो करू. ठीक आहे, आणि इथं बघू काय काय विषय निघणार आहे ना इथल्या ट्रेनचा, हा डेंजर विषय निघणार आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन बाकीची पाहिजे असेल ना तर मी ते मी इन्स्टावर अपडेट करतो. ठीक आहे, तर भेटूया लवकरच. तोपर्यंत मला इथं बघू द्या कसा कसा सीन आहे. ठीक आहे.